शेतकरी मित्रांनो, सबंध महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला आतुरता असणारं भेंडवळ भविष्यवाणी भेंडवळ भाकीत 2025 जाहीर झालेला आहे. लक्षात घ्या, अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर ही भेंडवळ भविष्यवाणी भाकीत सांगितलेलं जातं. यामध्ये सुरुवातीचे जे 4 महिने आहेत तर हे पावसाचे महिने आहेत तरी कसे, पिकांचा देखील अंदाज यामध्ये देण्यात आलेला आहे. कोणत्या पिकाची नासाडी, कोणत्या पिकाची तेजी, कोणत्या पिकाची मंदी याचा देखील अंदाज यामध्ये देण्यात आलेला आहे. कोणत्या महिन्यामध्ये चांगला पाऊस, कोणत्या महिन्यामध्ये अवकाळी परिस्थिती, कोणत्या महिन्यामध्ये सर्वसाधारण पाऊस आणि कोणत्या महिन्यामध्ये गारपीट, पूर परिस्थिती हा देखील अंदाज देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काही राजकीय घडामोडी देखील या भेंडवळच्या भाकितामध्ये भविष्यवाणीमध्ये देण्यात आलेला आहे. मग ही भेंडवळ भविष्यवाणी आहे तरी कसं, तर 3 टप्प्यांमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवातीला येत आहे तर ते म्हणजे पिकांचा अंदाज, म्हणजे कोणत्या पिकाची तेजी मंदी, कोणत्या पिकांची नासाडी. दुसऱ्या टप्प्यामध्ये येत आहे तर ते म्हणजे सुरुवातीचे जे 4 महिने, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे 4 महत्वाचे महिने, तर यामध्ये पाऊस आहे तरी कसा, या पावसाची परिस्थिती या 4 महिन्यांमध्ये नेमकी आहे तरी कशी, पिकांची पेरणी सुरुवातीला कशा पद्धतीने करावी का नाही करावी हा अंदाज यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि तिसरा शेवटचा महत्वाचा टप्पा या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये तर तो म्हणजे राजकीय घडामोडी, राजाचं पद कायम, राजाची गादी कायम का राजा कायम, ही संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण अशी माहिती तुम्हाला इतर कोणीही देणार नाही तर ती देणार आहे Milind Bhor YouTube चॅनल. तर आपण माहितीला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ह्या भेंडवळ भविष्यवाणी भेंडवळ भाकीत 2025 मध्ये सुरुवातीचा जो टप्पा मी तुम्हाला सांगतोय तर तो म्हणजे पिकांचा टप्पा. कोणत्या पिकांना तेजी मंदी, कोणत्या पिकांची नासाडी होणार आहे. तर सुरुवातीला येत आहे पहिलं महत्वाचं या भेंडवळ भविष्यवाणी भाकितामध्ये सांगितलेलं पीक, तर ते आहे कापूस पीक. व शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचा अंदाज ह्या वर्षी सांगत असताना सर्वसाधारणपणे हे पीक येणार आहे, मात्र शेतकऱ्यांना कापूस पिकातून जास्त प्रमाणे नफा झालेला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर या भेंडवळ भविष्यवाणी भाकितामध्ये जे दुसरं महत्वाचं पीक सांगितलं आहे तर ते म्हणजे ज्वारी पीक. व शेतकरी मित्रांनो, ज्वारी पीक सांगत असताना सर्वसाधारण पीक येणार आहे, पण ह्या पिकाला बाजारभाव हा जास्त प्रमाणे राहिलेला निश्चितच बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, भेंडवळ भविष्यवाणीमध्ये तिसरं महत्वाचं पीक तर ते म्हणजे बाजरी पीक. व शेतकरी मित्रांनो, बाजरी पिकाचा अंदाज यामध्ये सांगत असताना बाजरी पीक हे जास्त प्रमाणे येणार आहे. भावात तेजी राहण्याचा अंदाज या बाजरी पिकाचा यावर्षी सांगितलेला आहे आणि उत्तम असं हे पीक यावर्षी येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, भेंडवळ भविष्यवाणीमध्ये जे चौथं महत्त्वाचं पीक सांगितलंय तर ते म्हणजे तूर पीक. तूर पीक सांगत असताना हे पीक ह्या वर्षी उत्तम प्रकारे आलेलं बघायला मिळणार आहे आणि बाजारभावामध्ये देखील जास्त प्रमाणे वाढ झालेली बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये जे तिसरं महत्त्वाचं पीक सांगितलंय तर ते म्हणजे उडीद पीक. व शेतकरी मित्रांनो, उडदाला बाजारभाव जास्त प्रमाणे राहणार आहे, पण ह्या वर्षी भेंडवळ भविष्यवाणीमध्ये उडीद पिकाची नासाडी ही सांगण्यात आलेली आहे, मात्र तेजी जास्त प्रमाणे राहील. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये जे पुढचं महत्त्वाचं पीक सांगितलंय तर ते म्हणजे धान म्हणजेच तांदूळ हे पीक. व शेतकरी मित्रांनो, तांदूळ पिकाची माहिती देत असताना ह्या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये असं सांगितलेलं आहे, भावात जास्त प्रमाणे तेजी राहील आणि हे पीक देखील सर्वसाधारण राहील. त्याच्यानंतर या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये पुढचं महत्त्वाचं पीक सांगितलंय तर ते म्हणजे गहू पीक. व शेतकरी मित्रांनो, गहू पिकाचा बाजारभाव जास्त प्रमाणे, पण हे पीक साधारणपणे राहील. त्याच्यानंतर या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये जे पुढचं महत्त्वाचं पीक सांगितलंय तर ते म्हणजे हरभरा पीक. हरभरा पिकाला बाजारभाव कमी याप्रमाणे राहील आणि पीक देखील सर्वसाधारण राहणार आहे. मात्र भेंडवळ भविष्यवाणीमध्ये असा एक अंदाज केला आहे, तेल बियांची प्रचंड प्रमाणे नासाडी होणार आहे आणि बाजारभाव देखील हा कमी स्वरूपातच राहील, पण काहीशा ठिकाणी काहीशा अंदाजे असा वर्तवला आहे की बाजारभाव हा उंचांकी देखील बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये पुढचं महत्त्वाचं पीक सांगितलंय तर ते म्हणजे मूग पीक. व शेतकरी मित्रांनो, आता मूग पीक सांगत असताना मूग पिकाची देखील तेजी जास्त प्रमाणे सांगितलेली आहे आणि सर्वसाधारण चांगलं असं पीक हे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये जे तेजी करून देणारं पीक सांगितलंय तर ते म्हणजे तीळ पीक. तीळ पिकाचं बाजारभाव हा तेजीमध्ये असणार आहे आणि पीक देखील हे साधारणपणे असणार आहे. आणि आता लक्षात या शेतकरी मित्रांनो, ह्या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये कांदा पीक आणि कांदा पीक तर हे सांगण्यात आलेलं नाहीये, मात्र सोयाबीन पीक म्हणजे तेलबिया या तेजीतच राहण्याचा अंदाज यावर्षी सांगितलाय, पण तेलबियांचे नासाडी खूप प्रमाणे होईल असं सांगितलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण भेंडवळ भविष्यवाणीचा पहिला टप्पा पाहिला, <clears throat> आता पाहून घेऊया दुसरा टप्पा, तर तो म्हणजे अवकाळी पावसाचा, गारपिटीचा, महापुराचा तडाखा. तर येतात सुरुवातीचे चार महत्त्वाचे महिने. तर जून महिना जो पहिला महिना आहे तर यामध्ये पाऊस आहे तर हा कमी प्रमाणात सांगितलेला आहे आणि काहीशा ठिकाणी जास्त प्रमाणे पाऊस सांगितला आहे, पण पिकांची पेरणी करायचा जो अंदाज आहे तर हा ज्या भागामध्ये जास्त पाऊस सांगितला आहे त्याच शेतकऱ्यांनी पेरणी करण्याचा सल्ला भेंडवळ भविष्यवाणीमध्ये देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये पावसाचा अंदाज देत असताना दुसरा महिना सर्वत्र ठिकाणी चांगला मस्त पाऊस झालेला बघायला मिळणार आहे. म्हणजे जमिनीची भूक भागवणारा हा दुसऱ्या महिन्यातला पाऊस, सप्टेंबर महिन्यामधला पाऊस झालेला बघायला मिळणार आहे. एकंदरीतच पेरण्या या लेट पण जबरदस्त झालेल्या बघायला मिळते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये पावसाचा अंदाज सांगत असताना तिसरा महत्त्वाचा महिना, तर यामध्ये अवकाळी पावसाचा जास्त प्रमाणे तडाखा लागलेला बघायला मिळणार आहे. सततधार पाऊस या महिन्यामध्ये जास्त प्रमाणे बघायला मिळणार आहे. पिकांची नासाडी करणारा पाऊस ऑगस्ट महिन्यामध्ये सांगितलेला आहे. त्याच्यानंतर चौथ्या महिन्यामध्ये भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस, अवकाळी गारपिटीचा तडाखा यामध्ये सांगितलेला आहे. पूर परिस्थिती ही जास्त प्रमाणे राहील अशा पद्धतीचा पाऊस या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये या सुरुवातीच्या 4 महिन्यांचा सांगितलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, पावसाचा अंदाज पाहिला, आता येऊया भेंडवळ भविष्यवाणीमध्ये तिसरा टप्पा, तर तो म्हणजे राजकीय घडामोडी सांगत असताना या वर्षी देशामध्ये आर्थिक संकट जास्त प्रमाणे येणार आहे. राजा कायम आहे पण गादी नाही असा अंदाज या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये देण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या भेंडवळ भविष्यवाणीचं भाकीत <clears throat> अक्षय तृतीयाच्या दिवशी सांगितलं जातं आणि जवळपास 350 वर्षाची ही परंपरा चालत आलेली आहे. <clears throat> आणि मागील 2 वर्षापासून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर भेंडवळ भविष्यवाणीची माहिती सांगतोय. आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.